खोपोलीतील बैठकीत सकल मराठा समाजाचा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंना पाठिंबा. सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याची भूमिका राजकारण आणि समाजकारण करताना नेहमीच घेतली आहे. मात्र मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून समाजासाठी भूमिका घेण्यासाठी मी बांधील आहे. मराठा आरक्षणाबाबत संसदेत भक्कमपणे बाजू मांडण्याचे काम करू. मराठा समाजासोबत सर्वच समाज घटकांना न्याय देऊ, असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी दिला. खोपोली येथील श्रीराम मंगल कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत कर्जत, खालापूर, पनवेल आणि उरणसह रायगड जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधवांनी संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
मी माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि खूप आनंद वाटतो आहे की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये आनंद वाटतो आहे आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याचे मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे, या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित.
या बैठकीला सकल मराठा समाजाचे प्रमुख महाराष्ट्र समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, गणेश कडू, उत्तम भोईर, प्रकाश पालकर, मारुती पाटील, राजेश लाड, भानुदास पालकर, सुरेश बोराडे, नितीन मोरे, अविनाश तावडे, दीपक लाड, किरण हडप, एकनाथ पिंगळे, धनश्री दिवाणे, मंगेश दळवी, रमेश जाधव, मनीष यादव, उदय पाटील, उमेश म्हसे, अशोक सावंत, मनोहर देशमुख यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.